yawal शहरातील विस्तारित भागात तडवी कॉलनीमध्ये नगरपालिकेच्या जलकुंभात तेथे नेमण्यात आलेल्या सुरक्षा रक्षकानेच लघवी केल्याचा संशय बुधवारी रात्री या भागातील नागरिकांनी घेतला आणि रात्रीच तब्बल 8:30 वाजता नगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी संपूर्ण जलकुंभच या भागात खाली करून टाकला आणि त्याला धुवून टाकण्यात आला. एकूण 3 लाख लिटर पाणी या जलकुंभात होते. ते सोडल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले होते. yawal शहरात faijpur रस्त्यालगत विस्तारित भाग आहे. या विस्तारित भागात तडवी कॉलनी आहे. नगरपालिकेचे या भागात भले मोठे जलकुंभ आहे. या जलकुंभावर नगरपालिकेच्या वतीने रोजंदारी तत्वावर सुरक्षा रक्षक नेमलेला आहे. सदर सुरक्षा रक्षकानेच बुधवारी रात्री जलकुंभातील पाण्यात लघवी केल्याचा संशय या भागातील नागरिकांनी व्यक्त केला होता आणि रात्रीच नगरपालिकेकडे तक्रार करण्यात आली. तेव्हा घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे दादू धोत्रे हे रात्रीच जलकुंभावर गेले आणि त्यांनी या भागातील नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि क्षणाचाही विलंब न करता जलकुंभात जमा करण्यात आलेले संपूर्ण पाणी त्यांनी तेथून फेकून दिले आणि जलकुंभ रात्रीच धुवून टाकण्यात आला. दरम्यान जलकुंभामध्ये तब्बल 3 लाख लिटर पाणी होते. ते अचानक सोडल्यामुळे जलकुंभ परिसरातील नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणावर रात्रीच पाणी शिरले होते. तर आपल्या कामात चूक करणाऱ्या रोजंदारी कर्मचाऱ्याला थेट कामावरून आता कमी करून टाकण्यात आले आहे. रात्रीच विस्तारित भागात जलकुंभातील 3 लाख लिटर पाणी सांडल्यामुळे हा संपूर्ण परिसर जलमय झाला होता.
अम्मी, ये लाइट लगाओ. अम्मी, ये लाइट लगाओ.
पानी का क्या करता, लग रहा भी नहीं रे मम्मी. पीछे ज्यादा जाता, पीछे पूरे घर में पानी रहेगा. मैं पोरचा का नहीं लेता पानी का, घर में घुस रहा है वो लेना. पूरा पूरा पीछे भर जाएगा वो पानी.
फोन नहीं बैठ तो गई ना भाई, क्या होना और.
अंदर से टाइल बढ़ रही, साइड से टाइल बढ़ रही.
ले रे, ये विराट नगर का रहेगा ना, करा ये विराट नगर भी है करा.
नगर पालिका की बहुत बड़ी लापरवाही दोस्तों।
अंदर जा, अंदर जा, बोलते बोलते निकाल कि बोल रहा है देखो ये क्या है।
मेरी भी वीडियो बनाना, कल कुछ वाला ही नहीं, कल कुछ वाला ही नहीं, मेरी भी वीडियो बना।
देखिए नगर पालिका की सबसे बड़ी लापरवाही, ये टाकी का पानी फूट चुका है और ये यहाँ पे रहने वाले आजू बाजू लोगों के घर में जा रहा, जिससे उन्हें बहुत तकलीफ हो रही।
इधर से बना, इधर से बना.
अब इसके लिए कौन जिम्मेदार है?
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.